रिपब्लिकन सेना नवनियुक्त पदाधिकारी घोषणा. आज रविवार दि. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आदेल आनंदराज आंबेडकर साहेब आणि युवा नेते आदेल एडी अमन आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने रिपब्लिकन सेनेचे राज्य महासचिव मा. विनोदजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मालेगाव रिपब्लिकन सेनेचे नाशिक पूर्व जिल्हाध्यक्ष मा. बिपिन भाऊ पटाईत आणि युवा जिल्हाध्यक्ष ऍड. आकाश भाऊ सुरवाडे यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेना नाशिक पूर्व जिल्हा सचिव मा. युवराज भाऊ मगरे यांच्या उपस्थितीत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. त्यामध्ये मा. रवींद्र ढोढरे यांची मालेगाव तालुका अध्यक्षपदी, सौ. ममता सोनवणे यांची महिला तालुका अध्यक्षपदी, सौ. सारिका गायकवाड यांची महिला शहर अध्यक्षपदी, मा. शैलेशकुमार सोनवणे यांची तालुका उपाध्यक्षपदी, मा. कल्पेश लोखंडे यांची युवा संघटकपदी, मा. नितीन बिऱ्हाडे यांची युवा शहर उपाध्यक्षपदी, मा. अमित पटाईत यांची मालेगाव शहर उपाध्यक्षपदी, मा. विनोद पवार यांची शहर सचिवपदी, मा. सतीश मगरे यांची नाशिक पूर्व जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन. पुढील कार्यासाठी शुभेच्छा व शुभकामना.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच शिक्षणाचे जनक महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या सर्व महापुरुषांना अभिवादन करून, मित्रांनो, आजची मीटिंग जी बोलवली आहे ती म्हणजे रिपब्लिकन सेनेच्या वतीने आजची मीटिंग बोलवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण सर्व आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण हे सगळं सांगत असताना आदरणीय सरसेनापती आनंदराज आंबेडकर यांनी शिवसेना शिंदे गटाशी युती केली असल्यामुळे आनंदराज आंबेडकर यांनी असं सांगितलं की कार्यकर्त्यांना सत्तेची चव चाखण्याकरता मी युती करीत आहे. त्यामुळे आपण रिपब्लिकन सेना आणि शिंदे गट शिवसेना या युतीच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व काम करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आमचे जिल्हाध्यक्ष बिपिन भाऊ पटाईत यांच्या नेतृत्वामध्ये काही नियुक्त्या करायच्या आहेत, त्या कारणास्तव आपण इथे जमलो आहोत. तरी मी असे करतो की युवा जिल्हाध्यक्ष सुरवाडे यांनी आपलं मत व्यक्त करावं.
सविनय जय भीम. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, हिंदू मिल आंदोलनाचे सरसेनापती, आमचे नेते आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्य सचिव विनोदजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष बिपिन भाऊ पटेल यांच्या नेतृत्वाखाली आज या बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये मालेगाव शहर, तालुका व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यासंदर्भात या छोटेखानी बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. मागील दोन महिन्याच्या कालावधीमध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदेगट यांची युती झालेली आहे. या युतीच्या माध्यमातून आदरणीय आनंदराज साहेबांचं वक्तव्य आहे की माझा कार्यकर्ता हा आर्थिक सक्षम झाला पाहिजे, माझा कार्यकर्ता कुठल्याही आजपर्यंत सत्तेत गेलेला नाही, माझा कार्यकर्ता हा सत्तेत गेला पाहिजे. आणि रोडावर आंदोलन करून अनेक आंदोलन रोडावर केल्यानंतर शेवटी कुठेतरी सत्तेशिवाय शानपण नाही, म्हणून आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी शिंदे गटाशी युती केलेली आहे. त्या माध्यमातून आपल्याला सत्तेमध्ये प्रवेश करायचा आहे. शोषित, पीडित, वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी सत्तेमध्ये जाऊन आपल्याला त्यांचं सेवा करायचं, त्यांचं कार्य करायचं. या माध्यमातून आज रोजी बिपिन भाऊ पटेल यांच्या नेतृत्वामध्ये मालेगाव शहरात, नाशिक जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचं काम सुरू आहे. तसेच रिपब्लिकन सेनेचं जाळ प्रश्न पसरवण्याचं काम आज रोजी आम्ही करत आहोत. तरी आज रोजी खालीलप्रमाणे आम्ही नियुक्त्या करणार आहोत.
सर्वांना माझं जय भीम. अं, माझं नाव ममता शिरीषकुमार सुरोळे. मला जे आज अं,
सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रामध्ये सदैव असणारे व्यक्तिमत्व, आमचे मार्गदर्शक रवींद्र मुंडरे साहेब यांची बिपिन भाऊ पटेल यांच्या आदेशाने रिपब्लिकन सेनेच्या तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करीत आहोत.
रिपब्लिकन सेनेसाठी महिला आघाडीतर्फे आम्ही तालुका अध्यक्ष महिला आघाडी ममता सौ ममता शैलेश कुमार सोनवणे यांची आम्ही तालुकापदी तालुका अध्यक्षपदी निवड करीत आहोत. रिपब्लिक रिपब्लिकन सेनेच्या शहर अध्यक्ष महिला आघाडीच्या पदी आम्ही सारिका सुरेश गायकवाड यांची निवड करीत आहोत. तरी त्यांनी तालुका उपाध्यक्षपदी शैलेश कुमार गंगाधर सोनवणे यांची नियुक्ती करण्यात येत आहे. त्या शहर उपाध्यक्षपदी अमित भाऊ भीमराव पटेल यांची नियुक्ती करण्यात आहे, तरी त्यांनी आपला पदभार सांभाळावा. जिल्हा प्रसिद्ध प्रमुखपदी सतीश बाबूलाल मगरे यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
इकडे वा.
सारिका सुरेश गायकवाड यांचा ज्येष्ठ पुत्र स्वप्नील सुरेश गायकवाड यांनी लॉ केल्यानंतर आता त्यांनी एल एल एम ला ऍडमिशन घेतलेलं आहे मुंबई येथे आणि त्यांची बॅरिस्टर पदासाठीच्या त्यांची निवड झालेली आहे शिक्षणासाठी. तरी त्यांचं आपल्या रिपब्लिकन सेनेच्या तर्फे आपण त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया. लंडन येथे लंडन येथे. तर दुसरं म्हणजे आताच सात आठ म्हणजे एक आठवड्यापूर्वी आपले फोटोग्राफर बबलू मुरे, महेश मुरे यांनी BM NEWS हे चॅनल सुरू केल्याबद्दल रिपब्लिकन सेनेच्या वतीने त्यांचेही आम्ही हार्दिक अभिनंदन करतो, तसेच त्यांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांची अधिक प्रगती व्हावी आणि अशाच पद्धतीने BM NEWS असा आवाज आहे. एक छोट्या मीटिंगमध्ये भाऊंनी एक सगळं युनिट आणलं आणि आम्हाला या भूमीवर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं रिपब्लिकन सेनेतर्फे हार्दिक अभिनंदन व्यक्त करण्यात आले आहे. जय भीम. रिपब्लिकन सेनेच्या युवा जिल्हा संघटकपदी कल्पेश लोखंडे यांची नियुक्ती करण्यात येते, त्यांनी पदभार सांभाळला. शहर महासचिवपदी विनोद अशोक पवार यांनी आपला पदभार सांभाळला. पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच शहर अध्यक्षपदी सारिका सारिका सुरेश गायकवाड, त्याच्यानंतर तालुका अध्यक्षपदी ममताताई सोनवणे यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हा उपाध्यक्षपदी शैलेशभाऊ सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि सगळ्या नियुक्त्या झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सांगायचं आता तात्पर्य हेच आहे की आजच्या आपण आंबेडकरी चळवळीमध्ये काम करीत असताना आपण बघितलं आहे की आपण आंबेडकरी घराण्याशी आपण कायमस्वरूपी एकनिष्ठ राहिलेलो आहोत. मी जर स्वतःचं मी होमवर्क अडचण नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मी स्वतःचा जर अनुभव सांगितला तर मी एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून बाळासाहेबांच्या चळवळीशी त्यांच्याशी एकरूप आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीला जेव्हा औरंगाबाद येथे हमखास मैदान झालं, हमखास मैदानावर एक मेळावा होता, जेव्हा बाळासाहेबांना तिथे लॉन्च करण्यात आलेलं होतं. तर या प्रक्रियेपासून, या गोष्टीपासून कायमस्वरूपी आंबेडकरी घराण्याशी आम्ही मी स्वतः एकनिष्ठ आहे. त्याच्यानंतर भारिप बहुजन महासंघ आम्ही बिपिन पटेल आम्ही जेव्हा
यांचे नुकते झाले. सर्वप्रथम मी रिपब्लिकन सेनेच्या वतीने सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबई येथील स्मारक संदर्भात ज्यावेळेस आंबेडकरी अनुयायांची बौद्ध समाजाची मागणी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक राष्ट्रीय लेवलचं, आंतरराष्ट्रीय लेवलचं हे मुंबई येथे झालं पाहिजे, त्यावेळेस अनेक आंदोलनं, मोर्चे सगळे समाजामार्फत चालू होते. परंतु एकमेव व्यक्ती असे आमचे नेते सरसेनानी आनंदराजसाहेब आंबेडकर यांनी भीमा कोरेगाव येथे एक एल्गार केला की सहा डिसेंबर पर्यंत जर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या संदर्भात इंदू मिल येथील जागा बौद्धांच्या ताब्यात, आंबेडकर अनुयायांच्या ताब्यात दिली नाही तर रिपब्लिकन सेना तिथे ताबा करेल आणि ती जागा जमा करेल. या माध्यमातून आनंदराजसाहेब आंबेडकरांनी सहा डिसेंबर त्याच दिवशी इंदू मिल आंदोलनाच्या ठिकाणी आनंदराजसाहेब आंबेडकरांनी त्या आंदोलनामध्ये उभी घेतली आणि त्या आंदोलनामध्ये सर्वप्रथम एकमेव राज्यातील आणि देशातील नेता असे की एकमेव त्या आंदोलनामध्ये उडी घेतली, ती जागा त्यावेळेस एल्गार केला आणि ती रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून इंदू मिल स्मारकासाठी आनंदराज साहेबांनी जागा समाजासाठी स्थापन केली. एवढंच नव्हे, ज्यावेळेस आम्ही आनंदराज साहेबांच्या नेतृत्वाखाली मालेगाव शहरात जिल्ह्यात काम करतो त्यावेळेस आम्हाला रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष बिपिन भाऊ पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन सेनेचं जाळ आम्ही पसरवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असताना अनेकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आज ग्वाही देतो की रिपब्लिकन सेना बिपिन भाऊ पटेल यांच्या नेतृत्वामध्ये कटिबद्ध आहे आणि यापुढेही राहणार आहे. पुनश्च एकदा नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे मी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, घेतो तो श्वास आणि खातो तो घास ज्यांच्यामुळे असे परमपूज्य बोधिसत्व परम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा सर्व महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो.
ही छोट्या खानी बैठक रिपब्लिकन सेनेच्या आज आपण घेतली. या बैठकीचा मूळ हेतू की आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी मागील दोन तीन महिने आधी रिपब्लिकन सेना आणि शिवसेना यांची युती केली. युती करण्याचा एकच उद्देश होता की आता जसं की मगरे साहेबांनी सांगितलं, डोडे साहेबांनी सांगितलं, आकाश भाऊंनी सांगितलं की कुठेतरी आपण देखील सत्तेची चव आपण चाखली पाहिजे. किती दिवस आपण वंचित राहायचं, वंचित राहून राहून आपण वंचित होऊन चाललो आणि त्याच्यामुळे आनंदराज साहेबांनी या सगळ्या समाजाचा सकारात्मक विचार करून ही युती केलेली आहे. आणि म्हणून आपण जी आता नवनियुक्त कार्यकारिणी दिलेली आहे, मी सर्वांना विनंती करतो की आपण संघटना संघटनात्मक बांधणी चांगली करावी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपण रिपब्लिकन सेना शिवसेनेचे उमेदवार कसे निवडून आणावे याचा प्रयत्न करावा. आणि या मीटिंगसाठी आपण आला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
आज जी आपली रिपब्लिकन सेनेची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये जे नियुक्त करण्यात आले करण्यात आले आणि ज्या आम्हाला जबाबदाऱ्या देण्यात आले देण्यात आलेल्या आहेत त्या आम्ही पूर्णपणे पार पाडू, त्याची जबाबदारी घेऊ. आणि म्हणजे माझं वैयक्तिक मत असे की जसं समाजाला जर आपल्याला एकदम सक्षम करायचंय तर त्याला पहिले आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी माझं म्हणजे आता मी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये काम करतोय, ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये, तर मी फार्मर प्रोड्युसर कंपनी रजिस्टर केली. त्या म्हणजे त्याच्या मार्फत मी काय काय उद्योग व्यवसाय देऊ शकतो आपल्या समाजात, महिलांना जास्त करून. म्हणजे सगळ्यात जास्त प्रयत्न हा राहील की जे आपण म्हणतो घटस्फोटित आणि विधवा महिला ज्यांना काही आधार नाही तर त्यांना सक्षम करणं, कारण आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं तर लोक आपल्या मागे एकदम हुरारीने म्हणजे काय म्हणतो ना पूर्ण ताकदीने येतात. कारण आर्थिक पाठबळ असेल तर माणूस घरातनं बाहेर पडतो. करायची आपल्याला बऱ्याच जणांना खूप काही इच्छा असते, पण आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी पोहोचत नाही, कारण आर्थिक गणित कुठेतरी आडवे येत असतात प्रत्येकाला. म्हणून मी ते म्हणजे पहिल्यापासून माझं ते धोरण होतं की आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं. महिला एक महिला सक्षम झाली की ऑटोमॅटिक पूर्ण घराचा पाठिंबा आपल्याला मिळतो. कारण पुढे मग शिक्षण असतात मुलांचे, पैसा आला की शिक्षण चांगले, शिक्षण चांगले, नोकऱ्या चांगल्या, व्यवसाय चांगले. मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन पक्षाच्या माध्यमातून. बिपिन भाऊ आहेत, आनंदराज आंबेडकर साहेब आहेत, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण असं काय म्हणजे मी माझ्या वतीने नक्कीच ग्वाही देईन की आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लागेलच मला. वेळोवेळी मी प्रत्येकाला भेटेलच आणि आपण त्या म्हणजे मार्गाने प्रस्थान करणार आहोत.
बाकी आज जी नियुक्ती झाली त्याच्याबद्दल आणि जो विश्वास ठेवला गेला तर त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांचे आभार मानतो. पुन्हा एकदा.
सर्वांच्या उपस्थितीबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना सर्वांच्या नियुक्तीबद्दल सर्वांचे अभिनंदन करतो.
रिपब्लिकन सेनेचा आनंदराज साहेब, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. आनंदराज साहेब, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. बिपिन भाऊ पटेल, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बिपिन भाऊ पटेल, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.